आम्हा सर्वांना चिंतन करावं लागेल. काँग्रेसनी वडेट्टीवार साहेबांना महाराष्ट्राचा नेता केलं आणि दुसरीकडे चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदियाला एकही मंत्रीपद, म्हणजे मला तर दिलंच नाही, पण कोणालाही मंत्रीपद दिलेलं नाही.
सुधीर भाऊंना कुठली ताकद कमी पडली असेल तर त्याची भरपाई ही आता महानगरपालिकेच्या निवडणुकीत आम्ही देऊ.
ज्या पद्धतीने आम्ही दरवाजे उघडून बाहेरच्यांना प्रवेश देतोय याचा परिणाम हा मतदारांवर नक्कीच होणार आहे.
पक्षाने काही प्रवेश दिले असतील तर त्याचा फायदाच झालेला आहे.
भारतीय जनता पार्टी आणि विशेष करून महायुती हे उत्तम पद्धतीने काम करताय आणि त्यांच्या यशाबद्दल कार्यकर्त्यांचं व नेत्यांचं मनापासून अभिनंदन आहे.
हो, राज्यात महायुती जिंकत आहे, मात्र चंद्रपूर जिल्हा पिछाडीवर, आपली प्रतिक्रिया?
नाही, याचा आता आम्हा सर्वांना चिंतन करावं लागेल. काँग्रेसनी वडेट्टीवार साहेबांना महाराष्ट्राचा नेता केलं आणि दुसरीकडे चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदियाला एकही मंत्रीपद, म्हणजे मला तर दिलंच नाही, पण कोणालाही मंत्रीपद दिलेलं नाही. आणि ज्या पद्धतीने आम्ही दरवाजे उघडून बाहेरच्यांना प्रवेश देतोय याचा परिणाम हा मतदारांवर नक्कीच होणार आहे. आणि विजय झाला तर माजायचं नाही, पराभव झाला तर लाजायचं नाही. मतदारांनी कौल दिला की आमच्यापेक्षा जास्त विकास हे जर काँग्रेसचे लोक करू शकत असतील तर निश्चितपणे स्वागत केलं पाहिजे. निवडणुकीत आम्ही पदासाठी लढत नाही, जनतेच्या हितासाठी व जनतेच्या विकासासाठी लढतो. जर जनतेला काँग्रेसच्या माध्यमातून त्यांच्या पट्ट्याचे प्रश्न, घरकुलाचे प्रश्न, कल्याण मंडपमचे प्रश्न, रस्त्याचे प्रश्न, पिण्याच्या पाण्याचे प्रश्न, विद्युत व्यवस्थेचे प्रश्न, स्वच्छतेचे प्रश्न हे सुटण्याचा विश्वास असेल तर निश्चितपणे आम्ही त्याचं स्वागतच करू. आणि मतदारांचं कल्याण जिथं आहे त्याला आमचा पाठिंबा आहे की आता त्यांनी काँग्रेसचे लोक त्यांचं उत्तम काम करत असल्याने त्यांच्या इच्छा पूर्ण होत असतील तर त्याच्या आड आम्ही विजयाचा हट्ट आम्ही कधीच धरणार.
चंद्रपूरचा जो विषय आहे त्या संदर्भात निश्चितपणे आता तिथल्या ज्या काही नगरपालिकांमध्ये आम्हाला यश मिळू शकलं नाही त्याच्या कारणांची आम्ही मीमांसा करू. त्या संदर्भात निश्चितपणे, कारण आता महानगरपालिकेची देखील निवडणूक आहे, त्यामुळे निश्चित त्याची मीमांसा करून तिथे कुठे कमतरता राहिली आहे ती कमतरता दूर करण्याचा प्रयत्न करू.
चंद्रपूरमध्ये अपयश आलं निवडणुकीनंतर Sudhir Munguntiwar यांनी मनातली खदखद बोलून दाखवलेली आहे. त्यांनी म्हटलं की पक्षाने मला बळ दिलं नाही, काँग्रेस नेत्यांनी काँग्रेसच्या तिथे बळ दिलं आणि आमचा पक्ष शनी शिंगणापूर नंतर दुसरा असा पक्ष आहे जिथे दारं नाही, कोणीही कधी प्रवेश नाही.
<laughs> नाही, असं नाही आहे, पक्षाला दारं असूच नयेत. पक्षाची दारं कुठल्या समाजाकरता बंद असू नयेत, कुठल्या व्यक्तींकरता बंद असू नये. पक्ष हा बिना दाराचाच असला पाहिजे. फक्त प्रवेश देत असताना व्यक्ती योग्य आहेत की नाही, पक्षाला फायद्याची आहेत की नाही हे आपण बघितलं पाहिजे. त्यामुळे मला असं वाटतं की आज समजा पक्षाने काही प्रवेश दिले असतील तर त्याचा फायदाच झालेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा जो काही विजय आपल्याला मिळालेला आहे. पण समजा जर सुधीर भाऊंना कुठली ताकद कमी पडली असेल तर त्याची भरपाई ही आता महानगरपालिकेच्या निवडणुकीत आम्ही देऊ. पूर्ण ताकद देऊन चंद्रपूरची महानगरपालिका आम्ही निवडून आणू.